Ladki Bahin योजनेसंबंधी राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. ज्या ठिकाणी काही कारणास्तव ई-केवायसी प्रक्रिया करताना चुका झाल्यात अशा ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी पडताळणी करावी अशा सूचना यावेळी देण्यात आल्या. लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी ज्यांनी ई-केवायसी केली नव्हती त्यांना 31 डिसेंबर 2025 पर्यंत मुदत देण्यात आली होती. परंतु अनेकांनी ई-केवायसीमध्ये चुकीचा पर्याय निवडल्यामुळे ती पूर्ण होऊ शकली नाही. त्यामुळे अनेकींना लाडकी बहीण योजनेचा हप्ताही मिळाला नाही. यासंबंधी अनेक तक्रारी आल्यानंतर आता राज्याच्या महिला आणि बालकल्याण मंत्री आदिती तटकरेंनी सर्व जिल्हाधिकाऱ्यांनी अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून प्रत्यक्ष पडताळणी करावी अशा सूचना दिल्यात. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी दोनही राष्ट्रवादींची स्ट्रॅटर्जी ठरली असून शक्य त्या ठिकाणी घड्याळावर आणि शक्य त्या ठिकाणी तुतारी चिन्हावर निवडणूक लढवली जाणार आहे. इंदापुरातही तसाच निर्णय घेण्यात आला. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील या घड्याळ चिन्हावर जिल्हा परिषदेची निवडणूक लढणार आहेत. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे या आज घड्याळाच्या चिन्हावरती जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी दाखल करणार आहे. तर दुसरीकडे इंदापूर पंचायत समिती निवडणुकीमध्ये राज्याचे कृषी मंत्री दत्ता भरणे आपल्या मुलाला म्हणजेच श्रीराज भरणे यांना निवडणुकीच्या आखाड्यात उतरवणार आहेत. भरणे यांचे पुत्र श्रीराज दत्तात्रय भरणे हे देखील आजच बोरी पंचायत समिती गणासाठी आपली उमेदवारी दाखल करणार आहे. श्रीराज भरणे यांच्या एंट्रीमुळे भरणे कुटुंबातील दुसरी पिढी आता राजकारणात सक्रिय होणार आहे. मुंबई महापालिकेचा नवा महापौर कोण याचा निर्णय राजधानी दिल्लीमध्ये होणार आहे. निवडणुकीच्या निकालानंतर शिवसेना प्रमुख एकनाथ शिंदेंकडून पुढील वर्षभरासाठी महापौर पदाची मागणी केल्याची चर्चा आहे. मुंबई महापौर पदावरून भाजप आणि शिवसेना यांच्यामध्ये रस्सीखेच सुरू आहे. महापौर पदाचा वाद मिटवण्यासाठी भाजप मुंबई अध्यक्ष अमित साटम, आशिष शेलार आणि शिवसेना नेते राहुल शेलार यांची दिल्लीमध्ये बैठक झाली. राहुल शेवाळे यांच्या दिल्लीतील निवासस्थानी महापौर पदावर काल रात्री खलबत झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस दौऱ्यावर आहेत, तर दुसरीकडे दिल्लीमध्ये मुंबई महापौर पदावर चर्चा सुरू झाली. दरम्यान तीनही नेते आज अमित शहा यांची भेट घेणार आहेत. यामध्ये मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय होईल असा अंदाज वर्तवला जातोय. गेल्या 2 दिवसांपासून कल्याण डोंबिवलीत शिवसेना भाजपकडून ठाकरे गट आणि मनसे यांचे निवडून आलेले नगरसेवक फोडण्याचा प्रयत्न सुरू आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका निवडणुकीत ठाकरे गटाचे एकूण 11 नगरसेवक निवडून आले होते. मात्र मंगळवारी कोकण भवनात गटाची नोंदणी करण्याच्या वेळी ठाकरे गटाचे फक्त 7 नगरसेवक उपस्थित होते. उर्वरित 4 नगरसेवकांपैकी 2 जण बेपत्ता असून ते शिंदे गटाच्या गळाला लागल्याची शक्यता वर्तवली जातीये. तर ठाकरे गटाचे 2 नगरसेवक मनसेत गेलेत. या चक्रावणाऱ्या राजकीय घडामोडीमुळे कल्याण डोंबिवलीत सध्या रंजक राजकीय घडामोडी पाहायला मिळतात.
भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर नितीन नबीन यांनी पहिले महत्त्वाचे निर्णय घेतलेत. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष झाल्यावर नितीन नबीन यांनी पहिल्याच निर्णयात विनोद तावडे, आशिष शेलार यांना दोन जबाबदाऱ्या सोपवल्यात. केरळ विधानसभा निवडणुकीसाठी विनोद तावडेंची प्रभारी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. नितीन नबीन यांनी केरळसाठी विनोद तावडे यांच्यासह शोभा करंदलाजे यांची सहप्रभारी म्हणून निवड केली आहे. तसेच चंदीगड महापौर निवडणुकीसाठी विनोद तावडे यांना प्रभारी म्हणून नियुक्ती केली. तर बंगळूर महापौर पदाच्या निवडणुकीची जबाबदारी राम माधव, सतीश पुनिया आणि संजय उपाध्याय यांच्यावर असणार आहे. तसेच मंत्री आणि मुंबईतील भाजपचे नेते आशिष शेलार यांची तेलंगणाच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत निवडणूक प्रभारी म्हणून नियुक्ती केली आहे. सोलापुरात काँग्रेस महाविकास आघाडीचे दोन खासदार असूनही पक्षाला पालिका निवडणुकीत पराभव स्वीकारावा लागल्याने काँग्रेस नेतृत्वावर आता टीका होतीये. तसेच पालकमंत्री आणि भाजपचे नेते जयकुमार गोरे यांनी प्रणिती शिंदे यांच्यावर बोचरी टीका केली आहे. प्रणिती शिंदे यांनी जयकुमार हे काँग्रेस कार्यकर्ते होते याची आठवण करून दिली होती. मी काँग्रेसचा होतो हे सांगण्यासाठी प्रणिती शिंदेंच्या सर्टिफिकेटची आवश्यकता नाही. प्रणितीताईंनी सुशीलकुमार शिंदे साहेबांनी मोठी केलेली काँग्रेस संपवण्याचं काम केलं. आयुष्यभर कष्ट करून ज्या कार्यकर्त्यांना शिंदे साहेबांनी सोबत घेतलं त्या कार्यकर्त्यांचं वाटोळं प्रणिती शिंदेंनी केलं, अशा शब्दात जयकुमार गोरेंनी प्रणिती शिंदेंवर टीका केली. दरम्यान या पालिका निवडणुकीमुळे पुन्हा एकदा या दोन नेत्यांमध्ये शाब्दिक चकमक होताना दिसून येते. राज्यात सध्या एका पालिका निवडणुकीची चर्चा जोरात सुरू आहे, ती म्हणजे मुंब्रा. या ठिकाणी निवडून आलेली तरुण नगरसेविका सहर शेखने केलेल्या भाषणावर स्पष्टीकरण दिलंय. तिने यावेळी बोलताना जितेंद्र आव्हाडांनी उमेदवारी देतो असा शब्द दिला होता, पण त्यांनी तो फिरवला. निष्ठावंतांना फसवणाऱ्या अशा नेत्यांना मी जर आव्हान दिलं नसतं तर अल्लाला काय उत्तर दिलं असतं? आव्हाडांनी माझी एक उमेदवारी कापली, मी त्यांचे 4 नगरसेवक पाडले, असं वक्तव्य मुंब्राची नवनियुक्त नगरसेविका सहर शेखने केलंय. एमआयएमच्या झेंड्याचा रंग हिरवा आहे म्हणून संपूर्ण मुंब्रा हिरवा करणार असं म्हटलं, तो वेगळा रंग असता तर तसं म्हटलं असतं, असंही तिने यावर स्पष्टीकरण दिलंय. भविष्यात शिक्षण आणि आरोग्याच्या प्रश्नावर काम करणार असल्याचं देखील सहर शेखने स्पष्ट केलंय. चंद्रपूर महापालिकेत काँग्रेसला निवडणूक जिंकूनही मॅजिक फिगर गाठता आली नाहीये. 66 जागांचे संख्याबळ असलेल्या या महापालिकेत बहुमताचा आकडा पार करण्यासाठी 34 नगरसेवकांची गरज आहे. त्यामुळे काँग्रेसला 4 नगरसेवकांच्या पाठिंब्यावर महापौर बनवता येईल. कारण विजय वडेट्टीवार यांनी चंद्रपूर महानगरपालिकेत काँग्रेसच्याच नवनिर्वाचित नगरसेवकांना जबरदस्तीने उचलून नेले असा गंभीर आरोप प्रतिभा धानोरकर यांनी केला. त्यासोबतच त्यांनी सत्ता स्थापनेचा प्रयत्न करायचा होता, मात्र त्यांनी नगरसेवकांना घरातून उचलून गटबाजी सुरू केली आहे, असं करायला नको होतं. त्यामुळे उर्वरित नगरसेवक सुरक्षित राहावे यासाठी आम्ही त्यांना हॉटेलला हलवलंय, अशी माहिती धानोरकर यांनी दिली आहे. मात्र त्यांच्या या वक्तव्यामुळे चंद्रपूर महापालिकेतील काँग्रेसची गटबाजी समोर आली आहे.
मनरेगा योजना रद्द करण्याच्या मुद्द्यावर काँग्रेसचे खासदार राहुल गांधी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर निशाणा साधलाय. ते त्यांच्या संसदीय मतदारसंघ रायबरेलीच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी त्यांनी सत्तेचे केंद्रीकरण करण्याचा, नोकरशाहीकडे सत्ता सोपवण्याचा आणि गरीब नागरिकांना उपाशी ठेवण्याचा प्रयत्न पंतप्रधान मोदींकडून करण्यात येत असल्याचा आरोप केला. तसेच कायद्यातील सुधारणांमुळे गरिबांसाठी असलेल्या सुरक्षा उपाययोजना काढून टाकण्यात आल्या. म्हणूनच काँग्रेस देशभरात मनरेगा वाचवा मोहीम राबवत आहे. पंतप्रधान संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था अंबानी आणि अदानी यांच्या हाती सोपवू इच्छितात, तर आपण गरिबांना मदत करण्याचा प्रयत्न करतोय, असं म्हणत त्यांनी सरकारवर टीका केली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा दावा केलाय की त्यांनी मे 2025मध्ये भारत आणि पाकिस्तानमधील संभाव्य युद्ध रोखले. व्हाईट हाऊसमध्ये त्यांच्या दुसऱ्या कार्यकाळाच्या पहिल्या वर्धापना दिनानिमित्त माध्यमांशी बोलताना ट्रम्प यांनी हा दावा केला. भारत पाकिस्तान तणावाचा संदर्भ देत त्यांनी हा दावा केला की त्या काळात 8 विमाने पाडण्यात आली होती आणि त्यांच्या मूल्यांकनानुसार दोनही देश अणुयुद्धाच्या अगदी जवळ होते. तसेच पाकिस्तानी पंतप्रधानांनी त्यांना वैयक्तिकरित्या सांगितले होते की त्यांच्या पुढाकाराने लाखो लोकांचे प्राण वाचले, असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान ट्रम्प यांच्या या विधानामुळे पुन्हा एकदा या मुद्द्यावर आंतरराष्ट्रीय चर्चेला उधाण आलंय.